Sanjay gandhi niradhar yojana या योजनेच्या विषयी आपल्याला जो नोव्हेंबरचा हप्ता प्राप्त होणार आहे या हप्त्याच्या संदर्भात प्रचंड जो आहे आता कालावधी लागलेला आहे, कारण की 5 ते 6 तारखेच्या दरम्यान Sanjay gandhi niradhar yojana व संपूर्ण Niradhar yojana आहे त्यांचं वितरण होत असतं. परंतु यावेळेस बघा 15 तारीख उलटली आहे तरी देखील कोणत्याही प्रकारच्या पोर्टलवर जे आहे वितरणाच्या संदर्भात अपडेट आलेली नाही. म्हणजे थोडक्यात Sanjay gandhi niradhar योजनेचं वितरण सुरू झालेलं नाही. पण एक मुद्दा होता आणि ह्याच मुद्द्याचं एक कारण असू शकतं की हे वितरण पुढे पुढे चाललं आहे आणि तो मुद्दा असा आहे की काही लाभार्थ्यांना 1500 रुपये मिळाले पण काही लाभार्थ्यांना 2500 रुपये मिळालेले आहेत. परंतु हे दोन्ही लाभार्थी दिव्यांगच होते, म्हणजे दिव्यांग बांधवांनाच काही लाभार्थ्यांना 1500 तर काही लाभार्थ्यांना 2500 रुपये मिळाले. कारण की पूर्वी 1500 रुपये लाभ होता, परंतु दिव्यांगांसाठी जे आहे लाभ वाढवण्यात आला 1000 रुपये, म्हणजे मग एकूण किती झाला 1000 रुपये वाढल्याच्या नंतर तर तो लाभ झाला 2500 रुपये. पण यावेळेचा आपण ऑक्टोबरचा याच्या मागचा जो हप्ता पाहिला ऑक्टोबरचा, तर त्या ऑक्टोबरच्या हप्त्यामध्ये प्रचंड लाभार्थ्यांना म्हणजे दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 रुपये नाही मिळाले, काहींना 2500 मिळाले तर काहींना 1500 रुपये मिळाले. सर्व दिव्यांगांना एक समान लाभ का मिळत नाही आणि हाच एक मुद्दा अगदी या वितरणाच्या केंद्रस्थानी आहे आणि त्यामुळेच हा व्हिडिओ अगदी तुमच्या मनामधला डाऊट क्लिअर करणार आहे की यामुळेच वितरणाला एकंदरीत उशीर होत आहे असं यावरून स्पष्ट दिसत आहे. कारण की बघा तुम्ही म्हणाल की हे असं कशामुळे म्हणतात, तर त्याचे मी कारणं सांगतो ना, अगदी तुम्हाला क्लिअरच होऊन जाईल. बघा काहींना 1500 काहींना 2500 रुपये मिळाले. कोणत्या महिन्यामध्ये? ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये, कारण ऑक्टोबरच्या महिन्यापासूनच वाढीव लाभ मिळायला सुरुवात झालेली आहे. पण सर्व दिव्यांगांना तर एक समान लाभ मिळायला पाहिजे होता, पण तो मिळाला का? एक समान लाभ मिळत नाही. आणि हीच चुकी नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये त्यांना होऊ द्यायची नाही. कदाचित सरकार यामुळे जे आहे सरसकट एक समान सर्व दिव्यांग बांधवांना 2500 म्हणजे 2500 रुपये मिळायला हवेत, त्यासाठी जे आहे एकंदरीत बघा की यासाठी दिव्यांग नोंदणीचं जे काही प्रक्रिया आहे किंवा UDIची अपडेट जे केल्या जात आहे, सर्व कागदपत्रे तहसीलला सबमिट केल्याच्या नंतरची गोष्ट सांगतोय मी तुम्हाला. त्यानंतर पण दिव्यांगाचं जे काही पोर्टलवर जे काही माहिती असते DBT पोर्टलवर आता हे संपूर्ण गोष्टी हे चालल्यात ना, म्हणजे अपडेट करणं चालल्यात दिव्यांगाचा UDIचा डेटा वगैरे जे काय असेल, कारण त्यांना कसं कळणार की दिव्यांग कोण आहे वगैरे वगैरे. परंतु काही काही ठिकाणी दिव्यांगाच्या नोंदणीचा ऑप्शनच उपलब्ध नाही आहे, म्हणजे पोर्टलवर, म्हणजे समजा उदाहरणासाठी तहसील कार्यालय वगैरे, कारण ही प्राथमिक स्तरावरची माहिती पुढे येत आहे आणि यामुळे जे आहे या एकूण एकंदरीत या त्यामुळे जे वितरण जे आहे पुढे पुढे जात आहे. म्हणजे वितरणावर जे आहे वितरणाच्या संदर्भात अजूनही पोर्टलवर मॅसेज आलेला तर नाहीच, म्हणजे आत्ता मी थोड्या वेळापूर्वी पण चेक केलेला आहे, आजही वितरणाचा कोणत्याही प्रकारचा त्याच्यावर मॅसेज आलेला नाही. आणि त्याचं कारण मी परत रिपीट सांगतो आहे की एक संभावित कारण हे असू शकतं की दिव्यांगाची नोंदणी आणि याचा जो डेटा आहे तर तो जोपर्यंत चांगल्या सर्व प्रकारे अपडेट होत नाही जोपर्यंत अपडेट होत नाही तोपर्यंत नोव्हेंबरचं वितरण दिव्यांगांसाठी 2500 रुपये देणं सरकारला तरी शक्य होणार नाही. आणि त्यामुळे एकंदरीत ज्या काही म्हणजे तालुका स्तरावर वगैरे ज्या काही ब्लॉक स्तरावर जी माहिती संग्रहित करून अपडेट करण्याचं काम चालू असेल तर कदाचित तिथे त्यांना जे आहे काही टेक्निकल एरर येत असतील आणि त्याच कारणामुळे एकंदरीत या नोव्हेंबरच्या महिन्याचं किंवा संजय गांधी निराधार किंवा निराधार योजनेच्या संदर्भातल्या लाभार्थ्यांचा जे आहे प्रश्न, वितरणाचा प्रश्न सुटला नसेल. पण काही जरी झाला असेल तर मात्र आता इथून पुढे सर्व दिव्यांगांना जे आहे कुणाला 1500 कुणाला 2500 न करता सर्वांना सरसकट 2500 रुपये मिळायला पाहिजे. पण सर्वांना म्हणजे कुणाला, दिव्यांगांनाच बोलतो आहे मी, कारण दिव्यांग बांधव जे आहेत, दिव्यांग बांधव जे आहेत तर ते 2500 रुपयाला पात्र आहेत आणि असा असून पण तो परत रिपीट होऊ नये तसा पॅटर्न, त्यामुळेच कदाचित यावेळेच्या नोव्हेंबरच्या वितरणाला उशीर होत आहे. या व्हिडिओमध्ये तुमचा मनामधला जो मुद्दा आहे तो क्लिअर झाला असेल तरी देखील लवकर वितरण व्हावं यासाठी देखील आपण शासनाला नक्कीच विचारणा करणार आहोत. यामध्ये पण कुणाच्या मनामध्ये डाऊट नसायला पाहिजे, पण अगदी प्रामाणिक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि याच्यामागे काय तर्क असू शकतो हा देखील तुम्हाला कळावा, एवढाच या व्हिडिओचा उद्देश आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नक्की कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.